काय आतमध्ये लपाछपी खेळते एकटंच. टप्या झोपलाय आणि एकट्याचाच खेळ चालू आहे. हां, खुटूर मोटूर कुटूर मोटूर एकटंच करते. सुभू, ए सुबड्या, सुबड्या, काय काय करते रे? ए बुम्माड, काय? ए मैना, इकडे ये, बाहेर ये, ये इकडे. बॉल देते तुला खेळायला. बॉल पाहिजे ना? बॉल खेळते का? बा, कोण आहे रे लपलंय तिथं? कोण आहे रे? मा. बरोबर बघते ती, कारण पाय दिसतात ना. कुठं लपलेले, कसे बसले रे बघत. लय हुशार आहे हे महाराज. बघा कसं झोपायचं काम चालू आहे. हाय का, हाय का हे, हाय का सुद? कशी झोपावं लागतंय. अ शेठ, काय तुमची कमाल आहे. कसं निनी करला लय बेफाल. असं झोप, सरळ झोप, झोप सरळ नीट. कुकुलं बाळ झोपाळ आहे नुसतं, सुस्त आहे नुसतं. ती नशीब सुबी तुला पळवते है ना, त्याच्यामुळे जरा पळतोय तर झोपीत आहे बरं का, पण बघलेलं कसं. उठव गं सुभा त्याला, उठव, कर त्याच्याबरोबर मस्ती, उठव त्याला. कधीच झोपले बघ. बघा तुम्ही काही बोला, आम्हाला झोपू द्या. सुबड्या, काय आहे हे? काय आहे? काय <laughs> काय आहे? घे खेळ याच्याबरोबर. काय आहे? हां, काय आहे? फोनवर बोलायला तिचं लक्ष असतं. एवढं तर हुशार आहे.
उठव त्याला, त्याला उठव, उठव त्याला. सुभा उठव, टप्प्याला उठव, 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 उठे जरा खेळ ना. दुपारून बी झोपतंय मग, झोपतंय ते त्याला सुद्धाच नसते. उठा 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 उठा. चड्डीच नाही घातली रे, चड्डीच नाही घातली रे टप्प्यानी. हां आहे का? कसं झोपते, कसं करते. हां उठव सुभा त्याला, उठव.